श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक बेचाळीस, आठ नंबर, पुन्हा काशी यात्रा, सन एकोणीसशे पाच ते एकोणीसशे सात, दुसरी काशी यात्रा. सन अठराशे सत्त्याण्णव साली श्री महाराज नैमिषारण्यामध्ये जाण्यास निघाले होते. त्यावेळी रामरायाच्या डोळ्यातून अश्रुपात झाल्यामुळे त्यांचे जाणे रहित झाले. त्यानंतर आठ वर्ष गेली व सन एकोणीसशे पाच साली ते पुन्हा काशीस जाण्यास निघाले. यावेळच्या यात्रेमध्ये जास्त मंडळी बरोबर घ्यायचीच नाहीत आणि भराभर मुक्काम करीत चटदिशी काशीला पोहोचायचे व अयो अयोध्येपर्यंत जाऊन लवकर घरी परत यायचे असे प्रथम ठरले. त्याप्रमाणे प्रत्येक कुटुंबामधील एक एक किंवा दोन दोनच माणसे घेण्याचे ठरवून याद्या तयार झाल्या. परंतु पहिल्या यादीमध्ये पंचवीस तीसच माणसांची नावे येऊ लागल्याने श्री महाराज स्वतःच आणखी एक एक नाव सुचवू लागले. हे पाहून काही लोकांनी आपणच आपली नावे यादीमध्ये घातली आणि अखेर निघण्याच्या वेळी शंभर माणसे श्री महाराजांच्या बरोबर निघाली. ज्या दिवशी गोंदवले सोडायचे त्या दिवशी गाड्यांमध्ये सामान भरून झाल्यावर श्री महाराज रामरायाच्या दर्शनासाठी आले. त्यांनी अत्यंत प्रेमळपणाने रामरायाचा निरोप घेतला. नंतर सर्व लोकांच्या समक्ष आपली कफनी झाडून दाखवली व बोलले, पहारे बुवा, माझ्यापाशी कवडी देखील नाही. नंतर मंडळी निघाली व पुढे वाटेमध्ये जे जे कोणी आपल्यापैकी भेटेल त्याला त्यांनी बरोबर घेतल्याने लवकरच मंडळींची संख्या दोनशेवर गेली. शिवाय काही मंडळींना पत्रे टाकून बोलावले होते ते निराळेच. इतकी सर्व मंडळी बरोबर घेऊन श्री महाराज प्रयागला गेले. प्रयागमधील विलक्षण प्रसंग. एवढा मोठा लोकसमुदाय घेऊन श्री महाराज प्रयागमध्ये उतरले तेव्हा श्रावण मास, ऑगस्ट महिना होता. पावसाळा अजून पूर्णपणे संपला नव्हता. दोन्ही नद्यांना भरपूर पाणी होते. नदी किनाऱ्यापासून फार दूर नसलेल्या एका मोठ्या धर्मशाळेमध्ये श्री महाराज उतरले. सर्व मंडळींनी तीर्थकृत्य केली. वेणीदान करण्याचे तेवढे शिल्लक राहिले. त्यासाठी एक दिवस निश्चित केला. वेणीदान हा विधी त्रिवेणी संगमावर करायचा असल्याने नावेमध्ये बसून सर्वांना संगमावर जावे लागते. म्हणून ठरलेल्या दिवशी ज्यांना तो विधी करायचा होता अशी वीस बावीस जोडपी घेऊन श्री महाराज किनाऱ्यावर आले. नावाड्याने नाव पुढे आणली तेव्हा ते त्याला म्हणाले, अरे नाव चांगली आहे ना? नावाड्याने उत्तर दिले, जी हां सरकार. तेव्हा बरोबरच्या सर्व मंडळींना अगोदर आत बसवून नंतर श्री महाराज स्वतः नावेमध्ये बसले.
सर्व मंडळी अत्यंत आनंदामध्ये होती. त्यांच्यापैकीच काही मंडळी काठावर उभी राहून नावेकडे पाहत होती आणि नाव नीटपणे पाण्यामध्ये चालली होती. किनारा सोडून ती पन्नास एक यार्ड गेली असेल इतक्यात तिच्या बुडाला भोक पडून नदीचे पाणी जोराने आत शिरू लागले. लगेच नावाड्यांनी पाणी आत येऊ न देण्याची खटपट सुरू केली. परंतु आत येणाऱ्या पाण्याचा जोर इतका विलक्षण होता की नाव हळूहळू जड होऊ लागली. या प्रयत्नामध्ये नावेने आपली दिशा सोडली व ती नदीच्या धारेला लागून वाहत चालली. नावाडी पाणी काढण्याचा प्रयत्न जोपर्यंत करत होते तोपर्यंत आतील मंडळींना विशेष भय वाटले नाही. पण त्याच्या प्रयत्नांची शिकस्त होऊन जेव्हा पाणी हटेना तेव्हा श्री महाराज हसून शांतपणे त्यांना म्हणाले, आज गंगा आपल्यावर प्रसन्न झाल्यासारखी दिसते. आपणा सर्वांना आज ती पोटात घेऊन पावन करणार आहे असे वाटते. त्यांचे हे शब्द ऐकल्यावर मात्र नावेमधील सर्व जोडप्यांची आपण आता बुडणार अशी खात्री झाली आणि एकदम गोंधळ झाला. काही लोकांनी मृत्यूचं ते भयंकर स्वरूप पाहून दोन्ही हातांनी आपले तोंड झाकून घेतले, तर काही लोक श्री महाराजांच्या बरोबर आपण जगाचा निरोप घेत आहोत या कल्पनेने स्वतःला भाग्यवान समजून शेवटच्या क्षणाची वाट पाहत बसले. काही फार थोडे लोक मनात म्हणाले की वाटेल ते झाले तरी श्री महाराज सर्वांना सांभाळून नेतील आणि म्हणून खरोखरीच स्वस्थपणे सर्व प्रकार बघत होते. परंतु काही स्त्री पुरुष इतके घाबरले की ते मोठमोठ्याने महाराज मला वाचवा असे ओरडायला लागून श्री महाराजांनाच त्यांनी घट्ट मिठी मारली. आपल्या मंडळींची भीतीने अशी स्थिती पाहून श्री महाराज मोठ्याने म्हणाले, बाळांनो घाबरू नका, राम आपला पाठीराखा आहे, आपण त्याचे नाव मोठ्याने घेऊन त्याचा धावा करू. असे बोलून ज्या भोकातून पाणी आत येत होते त्याच्यावर आपली कफनी टाकून ठेवून श्री महाराजांनी आपल्या पायाने ती दाबून धरली आणि गोंदवल्यास रामरायाच्या समोर ज्याप्रमाणे सहज भजनाला ते उभे राहत तितक्याच सहजपणे मोठ्या ऐटीने पवित्र्यामध्ये उभे राहून त्यांनी दोन्ही हात वर पसरले आणि जय जय श्रीराम जय जय श्रीराम असा घोष करून टाळ्या वाजवण्यास आरंभ केला. पाच मिनिटांपूर्वी जेथे आरडाओरडा व गोंधळ होता तेथेच आता नावाड्यासकट चाळीस पन्नास स्त्री पुरुष मोठ्याने रामाचे नाव घेऊ लागले. एक महात्मा आणि त्याच्याबरोबर पन्नास माणसे असलेले एक नाव धारेला लागून बुडण्याच्या संकटात आहे ही बातमी हा हा म्हणता जिकडे तिकडे पसरली. हजारो माणसे नदीच्या दोन्ही तीरावर जमा झाली. किल्ल्यांमधून संकटाच्या तोफा सुटल्या. सरकारी नावा सुटून या नावेच्या दिशेने चालू झाल्या आणि आता काय होते हे पाहण्यास किल्ल्यातले शेकडो इंग्रज सैनिक तटावर जमा झाले.
श्री महाराजांनी श्री महाराजांची जी मंडळी किनाऱ्यावर होती त्यांच्यामध्ये पटाईत मावशी होती. नावेची ही स्थिती पाहून श्री महाराज आता बुडणार अशी तिची खात्री झाली व ती बेभान होऊन महाराज महाराज आपण चाललात, आम्हाला सोडून चाललात असे मोठमोठ्याने ओरडू लागली आणि जीव देण्यासाठी म्हणून तिने स्वतः गंगेमध्ये उडी घेतली. काही लोकांनी तिच्या पाठोपाठ उड्या टाकून तिला बाहेर काढले. इकडे अर्धी बुडालेली आणि धारेला लागलेली नाव श्री महाराजांनी नावाड्याच्या साह्याने आडवी केली. त्या कारणाने तिची गती एकदम कमी होऊन ती फारच हळूहळू सरकू लागली. या वेळेपर्यंत सरकारी नावा अगदी जवळ आल्या. त्यातली एक मोठी नाव या नावेला लागून थांबली. स्वतः श्री महाराज एक पाय या नावेमध्ये व दुसरा पाय नव्या नावेमध्ये ठेवून कमरेवर हात देऊन उभे राहिले व मंडळींना म्हणाले, त्या नावेत चला सगळे, एक एक जण हळूहळू जा. सर्व माणसे लगबगीने नव्या नावेमध्ये बसली. श्री महाराज पुन्हा ओरडले, सगळेजण आले का? या दृश्याचे वर्णन करणे कठीण आहे. दोन्ही तीरांवर हजारो माणसे जमा होऊन आता काय घडणार हे भीतीयुक्त उत्सुकतेने पाहत आहेत. तीरावरच्या श्री महाराजांच्या माणसांचा जीव कासावीस होत आहे. नावेमधील मंडळींना अजून स्वतःच्या जीविताची शाश्वती नाही, पण श्री महाराजांच्यासाठी तोंडाने सर्वजण रामाचे नाव घेत आहेत.
आणि श्री महाराज मात्र एकटे दोन्ही नावांवर पाय देऊन जणू काय काही झालेच नाही अशा आत्मविश्वासाच्या पवित्र्यात कमरेवर हात ठेवून उभे आहेत. त्यावेळचे श्री महाराजांचे तेज काही औरच होते. सगळेजण आले ना असे तीन वेळा विचारून सर्वजण आल्याची खात्री दिल्यावर फुटक्या नावेवरचा आपला पाय श्री महाराजांनी उचलला. त्यांनी पाय उचलल्याबरोबर बिचारी नाव झरदिशी पुढे जाऊन गंगेच्या पोटात नाहीशी झाली. हे पाहून तीरावरच्या सर्व लोकांनी भगवंताच्या नावाचा जयघोष केला आणि इंग्रज सैनिकांनी टाळ्या वाजवल्या. श्री महाराजांना घेऊन नवीन नाव तीरावर ज्यावेळी आली त्यावेळी त्यांचे दर्शन घेण्यासाठी हजारो स्त्री पुरुष धावले. कोणी त्यांच्यावरून नारळ ओवाळून गंगेमध्ये टाकले, कोणी त्यांच्यावरून फुले उधळून टाकली, कोणी त्यांना आलिंगन दिले, कित्येकांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातले.
पुढे वेणीदानाचा समारंभ पार पडला, परंतु काही वेळाने श्री महाराजांच्या उपाध्यायाला सरकारने धरून नेले. तू अशी जुनी नाव कशी पसंत केलीस, हा तुझा गुन्हा आहे असे सांगून त्याला पोलीस कोठडीत बसवून ठेवले. त्याच्या मुलाने ही बातमी श्री महाराजांना सांगून करुणा भाकली. तेव्हा ते बोलले, काळजी करू नकोस, तुझा बाप आपोआप सुटेल. सरकारी अधिकाऱ्याने आणखी दम देऊन जरा वेळाने त्याला सोडून दिले. संध्याकाळी श्री महाराजांनी नावाड्यांना व त्यांच्या नायकाला मोठ्या मानाने बोलवून त्यांचा गौरव केला व त्यांना चांगले बक्षीस दिले. सकाळी तीरावर परत आल्यावर श्री महाराज त्यांना पुष्कळ कडक बोलले होते.
याचे कारण विचारता ते बोलले, अरे मी जर असा रागवलो नसतो तर त्यांना कितीही बक्षीस दिले तरी ते कमीच वाटले असते. आता आपण जे देत आहोत तेच त्यांना जास्त वाटेल. श्री महाराजांनी त्यांना एकंदर शंभर रुपये आणि प्रत्येकाला वस्त्र व नारळ दिला. आपण संकटातून वाचलो त्यानिमित्त त्यांनी पुष्कळ अन्नदान केले. एक दिवस प्रयागमधील सर्व भिकाऱ्यांना खीरपुरीचे जेवण दिले. पुढे आहे भवानरावाच्या उरावर भूत. भवानराव या नावाचा एक मोठा भाविक मनुष्य श्री महाराजांच्या जवळ होता. याची शरीर प्रकृती बळकट असून हा फार धीट होता. गोंदवल्यास जळाऊ लाकडे फोडण्याचे काम याच्याकडे असे. श्री महाराज प्रयाग येथे असता त्यांनी भवानरावला पुढे काशीला पाठवले. त्याप्रमाणे तो काशीस गेला आणि बाबू भटजीला भेटला. भटजीने त्याला स्वतःच्या घरीच राहण्यास सांगितले. तेव्हा तो म्हणाला, मला जप करायचा आहे, मला एकांत स्थान पाहिजे. म्हणून बापू भटजीने त्याला दशपुत्रे यांचा वाडा राहण्यास दिला. हा वाडा फारसा मोठा नव्हता तरी सोयीचा होता. परंतु तेथे एक संन्यासी संबंध होऊन राहिला असल्याने वाडा ओसाड पडला होता. संन्यासी पिशाच रूपाने राहतो ही गोष्ट भवानरावाच्या कानावर घातल्यावर तो बोलला, मी सुद्धा संबंधच आहे, मला पिशाच कधीच बाधा करणार नाही, याची काळजी तुम्ही करू नका, महाराज माझ्या मागे आहेत. हे ऐकून बाबू भट गप्प बसला. मुख्य वाडा दोन मजल्याचाच होता, पण तिसऱ्या मजल्यावर एक खोली असून समोर गच्ची होती. भवानराव रात्री या खोलीमध्ये निजत असे. तो तेथे राहण्याचे येऊन चार पाच दिवस झाले. सर्व काही सुरळीत चालले होते. एके दिवशी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास भवानरावने खोलीमध्ये आपले अंथरूण टाकले आणि समोर समई जळत होती. तिच्या उजेडात अंथरुणावर बसून तंबाखू खाऊ लागला. गच्चीचे दार उघडे होते. त्याने तंबाखूचा बार भरला असेल नसेल इतक्यात गच्चीवरून भगवी वस्त्रे परिधान केलेला आणि पायामध्ये खडावा घातलेला एक संन्यासी चटचट आवाज करीत खोलीमध्ये आला. दोघांनी एकमेकांकडे पाहिले व दोघेही एकमेकांना ओळखून हसले. संन्याशाने पेढ्याचा एक द्रोण भवानरावाच्या हातात दिला व आपण गच्चीवर निघून गेला. भवानरावने द्रोण ठेवून घेतला व जप करीत बसला. दहा मिनिटांनी दुसरा एकजण पांढरी वस्त्रे परिधान करून गच्चीवरून खोलीमध्ये आला आणि द्रोण मागू लागला. भवानराव त्याला द्रोण देईना. तो म्हणाला, ज्याने हा द्रोण माझ्याजवळ दिला आहे त्यालाच मी द्रोण देईन. संन्याशी बोलला, मीच तो द्रोण तुला दिला आहे. भवानराव ऐकेना आणि दोघांचा तंटा जुंपला. नंतर दोघांची कुस्ती सुरू झाली. शेवटी भवानराव थकला तेव्हा त्याला खाली पाडून संन्याशी त्याच्या उरावर बसला व त्याचा गळा दाबू लागला. आता आपली शेवटची वेळ ओढवली असे वाटून महाराज असे मोठ्या कष्टाने भवानराव ओरडला. त्याबरोबर जिन्यात खडावांचा खाडखाड आवाज झाला.
कोणीतरी लाथ मारून उघडावे तसे दार उघडले आणि श्री महाराज प्रत्यक्ष खोलीमध्ये उभे राहिले. संन्याशाकडे पाहून ते जोराने ओरडले, काय आहे रे? आणि त्यांना पाहिल्याबरोबर तो संन्यासी झरझर गच्चीवर गेला व त्याने कट्ट्यावरून गंगेमध्ये उडी घेतली. तो पाण्यामध्ये पडल्याचा आवाज वर ऐकू आला. भवानराव, कशाला इथे निजतोस? कुठे धर्मशाळेत राहावे? असे बोलून श्री महाराज पुन्हा जिन्याने खाली गेले व सर्व वाड्यात भवानराव एकटा राहिला. सर्वात विलक्षण गोष्ट अशी की भवानराव त्या रात्री त्याच खोलीमध्ये गच्चीचे दार उघडे ठेवून समय मालवून स्वस्थपणे निजला. हा प्रसंग श्री महाराजांच्या कानावर गेला तेव्हा ते म्हणाले, अहो त्या संन्याशामध्ये आणि आपल्या भवानरावामध्ये फरक नाही. एकाला देह नाही आणि एकाला अजून आहे इतकेच. तरी पण त्याच्या निष्ठेचे कौतुक केल्या वाचून मला कसे राहावेल. पुढे आहे काशीवास, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.